नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, मी आज आलो आहे नगर तालुक्यामध्ये देवारे गावामध्ये या ठिकाणी आलो आहे आणि आज पाठीमागे बघताय या ठिकाणी आहे ना एक आजी आहे, ती प्रत्येक वर्षी आंब्याच्या सीझनला आणि ज्यावेळेस काजूच्या बिया होतात, ओल्या बिया, ओले काजूगर, हे प्रत्येक सीझनेबल ती व्यवसाय करत असते प्रत्येक वर्षी आणि ते आज आपल्याला व्हिडिओतून दाखवणार आहे. आपल्याला माहिती आहे की कोकणात रोजगाराअभावी बरीचशी तरुण मंडळी मुंबईकडे जाते. इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत या करण्यासारख्या तरुण मंडळीला, पण त्या प्रत्येकजण करत नाही, सगळेच मुंबईकडे पळतात आणि रोजगाराच्या नावाने या ठिकाणी बोंब मारतात. पण तसं वस्तुस्थिती नाही आहे की ही आजी खरोखर मार्गदर्शक ठरेल आपल्याला. आपण पाठीमागे बघताय, आपण असं याकडे आलो, देवाऱ्यामध्ये आलो आहे. आपण बघताय हा असा रस्ता इकडे या बाजूला. आणि मंडळी का माहिती आहे की ते आहे ना जे कच्चे आंबे असतात hapus चे, ते ती घेत असते आणि मग ती परत जे पर्यटक येत असतात त्यांना ती थोडंसं जास्त भावाने विकत असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याकडे ओले काजूगर आहेत आणि ओले बिया असतात, त्याचे ओले काजूगर काढून आहे ना ती जे असतात काही त्याचे लोक माहिती आहेत, ज्यांना ज्यांना माहिती आहे की आजी या ठिकाणी काजूचे घर विकते ते ती त्यांना देत असते. आणि तसेच रस्त्यावरती असल्यामुळे बरेचसे पर्यटक असतात या बाजूने येणारे, वेळासला जाणारे, केळशीला जाणारे, ते लोक या ठिकाणी घेत असतात काजूच्या बिया आणि आंब्या. चला तर आपण पहिल्यांदा जाऊया या ठिकाणी, ते आजी आहे, आजीला विचारूया आपण किती वर्ष. बघा मंडळी, आता आपण आलो ना देवाऱ्यामध्ये आलोय आपण. बघताय हे आहे रस्ता, इकडे पुढे देवारे गाव आहे, इकडे धामणी, हे जी गाडी आली त्या साईडला धामणी वगैरे गाव आहे, धामणी गाव आहे. बघा हे बघताय आपण. आणि हे इकडे समोर आहे टू व्हीलरचं गॅरेज आहे आपल्या मित्राचं. आणि हा जो रस्ता आहे हा रस्ता पुढे जातो केळशीला जातो, वेळास बानकोट या साईडला रस्ता जातो. आणि हेच ते दुकान आहे. या ठिकाणी आहे ना एक आजी आहे, ती प्रत्येक वर्षी या ठिकाणी सीझनेबल व्यवसाय करते आणि त्यातून बऱ्यापैकी उत्पन्न तिला फायदा होतो आणि ती एक आदर्श आहे आताच्या तरुण पिढीसाठी आहे ना, ती एक आदर्श आहे. आणि आपण बघणार आहोत, तिला विचारणार आहोत की कशा प्रकारे व्यवसाय करतो. आपण जाऊया त्याच्या दुकानामध्ये. हे बघा, हे त्यांचं दुकान आहे. मग ह्या आंब्याच्या पेट्या ठेवलेल्या आहेत तिने विकण्यासाठी. आणि ही आजी आहे बघा. या ठिकाणी आहे ना तुम्हाला पिकलेले आंबे मिळतील आणि कच्चे आंबे जर न्यायचे असतील तरी पण इकडे विकले. बघा या साईडला या आजी आहेत. आजी, नाव कसं तुमचं? जयवंती नारायण. हा, जयवंती नारायण अबगुल, गाव यांचं मालेगाव आहे. ह्या प्रत्येक वर्षी या ठिकाणी हे करतात, व्यवसाय करतात. या ठिकाणी आपण बघताय बघा, आपण जाऊया आतमध्ये. हे बघा, हे त्यांचं दुकान आहे. आणि ह्या बघा, ह्या ओले ओले बिया आहेत. या ठिकाणी जर तुम्हाला ओले घर हवे असतील तर ती काढून देणार तुम्हाला. हे बघताय आपण बघा, या ठिकाणी हे ओले घर काढलेले आहेत. ह्या सगळ्या टरफल आहे त्याची.
आणि ह्या ज्या बिया आहे, जर तुम्हाला ओले गर काजूचे हवे असतील तर ते तुमच्या ऑर्डर प्रमाणे तुम्हाला या ठिकाणी काढून मिळतील. आणि या ठिकाणी बघताय मंडळी, हा जो आंबा आहे बऱ्याच लोकांना मुंबईकडे विकायला न्यायला जमत वेळ नसतो आणि त्याच्यामुळे ना बरेचसे लोक आहे ना या ठिकाणी आंबे असे या अशा पद्धतीने देतात या आजीला. मग ही आजी काय करते, अशा प्रकारच्या ह्या पेट्या बनवून आहे ना इथे येणाऱ्या पर्यटकांना विकत असते. ठीक आहे. आणि ना किती वर्ष झाली, वय किती आहे तुझं?
माझं वय 75.
हा, 75 वय आहे.
हा.
किती वर्षापासून व्यवसाय करता आहात तुम्ही?
मी भरपूर वर्ष म्हणजे जवळजवळ 20-25 वर्ष मी धंदा करते.
20 वर्ष व्यवसाय करता या ठिकाणी. हा, बरं, काय काय विकता तुम्ही?
हा. काजूगर, हा, सुक्या बिया, ओल्या बिया.
काजूगर विकता आणि सुक्या बिया, ओल्या बिया विकता. ओलेगर कसे विकता तुम्ही? ओलेगर
ओलं लास्टला 1000 रुपये किलो, 800 रुपये किलो.
1000 रुपये किलो, 800 पर्यंत येतात ना, खाली खाली येतात.
हा, असं.
मग कोण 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 घेतात इकडे? पर्यटक घेत असतात की कोण कोण इकडे बांधलेले गिऱ्हाईक आहेत?
अशी येता जाताना माणसं घेतात, परत मंडणगडला जाऊन घेतात, मंडणगडला जाऊन विकायचे
हा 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 हम्म. हा हा.
असं. तर अशी लोक मागणी असते म्हणून आपण काढायचे घर.
मागणीप्रमाणे दर काढायचे.
हा, आणि मी विकत 100 रुपये किलो आणि बिया काय ओल्या घेतात ते.
तुम्ही घेता ओल्या घ्या, म्हणजे असं दोन्ही साईडून तुम्हाला म्हणजे इथल्या लोकांनाही आहे ज्यांच्याकडे बिया आहेत ते तुम्हाला विकतात आणि मग तुम्ही त्या गर काढून
हा, दुसरे.
दुसऱ्यांना विकता.
हा.
बरं, हा हा किती वर्ष झाली या गोष्टीला? किती वर्ष झाली? 20 वर्ष झाली?
हो, झाले 20 वर्ष झाले.
20 एक वर्ष झाली. हा, मग फायदा मिळतो का त्याच्यामध्ये?
हो, फायदा मिळतो नाही भेटत. फायदा थोडाफार आपल्याला भेटतोय.
हा, मिळतो बऱ्यापैकी.
हा, ह्याच्या अगोदर लाख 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 रुपये कमवायचे.
हा,
ह्याच्या अगोदर आपण लाख लाख रुपये मी कमवायची.
लाख लाख रुपये कमवतात तुम्ही. हा,
हा, आणि आता जरा कमी आहे, पण तरी पण त्यापेक्षा तरी भेटतातच.
चार पैसे मिळतात ना. किती तरी पण हे लाखभर रुपये समजा किती दिवसामध्ये कमवता तुम्ही?
2-3 महिन्यात.
2-3 महिन्यामध्ये लाखोच्या लाखोमध्ये व्यवसाय होतो.
हो हो हो.
पण थोडी मेहनत घ्यावी लागते, मेहनत घ्यावी लागते ना.
मेहनत घ्यावी लागते. हा, हो,
म्हणजे काजूचे गर घ्यायचे, ते विकायचे, सोलायचे, नंतर विकायचे, बरोबर ना?
हा, हो, हा.
हा, आणि मग हे आंबे कसे काय विकतात, मग कोण घेतं?
आंबे असे असं येता जाताना पण माणसं मागतात आणि आपण समोरची पार्टी बघायची.
हा, सापोट पार्टी बघायची मग रस्ते.
हा, निवडून नेला नेला पार्टी बघायची.
हा,
मग कॅनिंग सुरू झाली की कॅनिंगला जातात, कॅनिंगला जातात.
शेवटला, अगदी शेवटला कॅनिंगला जातात.
हा,
शेवटला म्हणजे आता जास्त आंबे आला का मग ते कॅनिंगलाच घेतात कमी दरामध्ये, बरोबर ना?
हा, कमी दरामध्ये. आणि आता पेट्या भरायला.
आता पेट्या कसे विकता तुम्ही? जर रस्त्यावरती जर लोकांना घ्यायचे असतील हे आंबे, पिकलेले आंबे, तर किती रुपये आता डझन तुम्ही देता?
हो, मग 2 डझनची पेटी 1000 रुपये.
2 डझनची पेटी 1000 रुपये. चांगला पिकलेला माल बघताय आपण मंडळी, 2 डझनची पेटी आहे.
हा.
ह्या 2 डझनची जास्त छोटा माल आहे, पण 2 डझनची पेटी असतात, जो मोठा माल असतो तो 1000 रुपये, म्हणजे 500 रुपये डझनने, 500 रुपये डझनने मंडळी आपल्याला जर घ्यायचं असेल तर देवाऱ्यामध्ये या ठिकाणी आजीबाई आपल्या आहेत, व्यवसाय करतात इकडे.
1000 रुपये हा हा.
त्यांचं दुकान आहे, दुकानाचं नाव वगैरे असं काही नाही, पण ते बरोबर धामणे फाटा आहे ना जो तिथे देवाऱ्यामध्ये तुम्ही विचारलात, देवाऱ्यामध्ये विचारलं समजा कोणी तर कसं सांगावं, काय सांगा विचारायचं?
माझं नाव नायक जयवंती नारायण अब्गुल, पण मला सोनी म्हणून ओळखतात <laughs> माहेरच्या नावाने.
सोनी म्हणून ओळखतात ना? हा, मायाच्या नाव सोनी म्हणून ओळखतात.
हा
समजा इथे आपल्या दुकानाचं नाव नसल्यामुळे आपण बाबा देवाऱ्यात आल्यामुळे आपण सोनी आजी आहे त्यांच्याकडे न्या, बरोबर ना?
हा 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 हा.
हा, मग बरोबर बघताय म्हणजे आपण हे सगळं आहे. हे हा माल आहे पूर्ण, हे बघा. हे सुरुवातीला आंबे असतात ना, हे मंडळी जे व्यावसायिक असतात मोठे मोठे त्यांच्याकडे घेतात.
त्या गोंत्याखाली पिकत आंबा लावलेले आहेत.
हा ना, इकडे हा सगळे पिकलेला माल आहे आज याच्याखाली, कारण हे जास्त असल्यामुळे लवकर पिकते.
हा हा.
बरं, आताच्या तरुणाने खरोखरच आदर्श घ्यावा अशा हा विषय आहे. आई, मला एक सांगा तुम्ही, या ठिकाणी आपल्या कोकणामध्ये आपल्या गावोगावी सगळे गाव ओस पडत चालले, कारण काय तर रोजगार नसल्यामुळे लोक शहराकडे मुंबईकडे पळत सुटले, बरोबर ना?
हो.
पण सगळ्यांनीच मुंबई जावं असं एक परिस्थिती नाही आहे.
हम्म.
इथं पण जर व्यवसाय केला तर बऱ्याच गोष्टी इथं होण्यासारख्या आहेत, पण आपण इथे वेळ देत नाहीत. मुंबईला जी लोक मुंबईला 8 तास 10 तास 12 तास ड्युट्या करतायत, इथे जर 5-6 तास जरी ड्युट्या केल्या, इथे पोरांनी जरी कामं केली तरुणांनी आताच्या, तर इथं बरंच काय करण्यासारखं आहे आणि करू शकतात. तर तुम्ही ज्या आताची तरुण मंडळी जी मुंबईला चालले आहेत, सगळे सगळे चालले आहेत, किंवा आताचे जे तरुण आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल बाबा, कसं काय?
माझं म्हणणं कसं, मी आज 70 का 75 वर्ष माझं आहे, तर मी हा धंदा करून थोडीफार शेती पण करते.
हा हा
तर माझ्या तरुण मंडळींनी इकडं काय ना काहीतरी स्वतःचा धंदा करावा. आणि त्याशिवाय आपले काजू आले तर आपण लोक घरपोट भैयाना एक एक किलो देतात. 25-20 किलो बिया असल्या तर ते एक एक किलो मापून देतात. तर एखाद्या दुकानावर पण नेल्या तर 20-25 किलोचा एकदम आपण माप करू.
हा
हे आपल्या लोकांना अजिबात समजत नाही.
समजत नाही.
तेव्हा माझं म्हणणं असं आहे, भैया लोक आले तरी एक एक किलो आपली वस्तू द्यायची नाही.
हा
20-25-50 किलो असेल वस्तू ती तेवढ्या जरा आपल्याला.
हा हा
तर आपल्या तरुण मंडळींनी इकडे आपण काजूचा व्यवसाय किंवा बिया आंब्याचा व्यवसाय किंवा दुसरी पण आपल्याला काय नाही काहीतरी मोलमजुरी सगळा असते.
हा
तर मुंबईत मोलमजुरी भेटतं असा काय आपल्या असा विषय नाही.
विषय नाही, इथे पण बरंच काय करण्यासारखं आहे.
आपल्या जमिनीत आपला काजू लावावे, आंबे लावावे, ते आपली शेती करावी थोडीफार. आपण शेती संपूर्ण सोडली पण तशी होऊ नये.
हा
आपण थोडाफार आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला काय नाही काहीतरी आपण असं हे करावं आपल्या, असं माझं म्हणणं.
हा हा बरोबर आहे तुमचं म्हणणं आहे. म्हणजे आता तुम्हाला वाटतं की मी इतकं वर्ष झाली मी आता हे करते, म्हणजे
हा हा. हो.
व्यवसाय करते. आपल्या तरुण मंडळींनी सगळ्यांनी मुंबईला जाऊ नये, गाव सोडू नये.
हो.
इथं पण करण्यासारखं भरपूर आहे.
हो.
काजू बिया आहेत, आपले बिया इकडे, काजू बिया आपले, आंबे आपले, इकडे मासे मासे आपले, इकडे सगळं फणस, बऱ्याच गोष्टी इकडे आहेत.
हो. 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 आहेत.
पण लोक त्या सगळ्या सोडून मुंबईकडे चालले आणि मुंबईचे बाहेरचे लोक येऊन इथे आपल्या जे इकडे फळ मिळतात ते विकून ते इथे मोठे होत आहेत.
मुंबईला मोठे मोठे होतात,
या सगळ्या गोष्टी आपल्या आणि बाहेरचे लोक इथे येऊन व्यवसाय करतात.
व्यवसाय करतात.
जर का मंडळी आपण आजीबाई आपल्याला म्हणाल्या तर बरोबर आहे मंडळी की सगळ्यांनीच जर का कोकणामध्ये काय नाही तर बाहेरची मंडळी इथे काय येते, इथल्या जागा का घेते, की जर खरोखरच ज्यांच्याकडे अगोदरच कोट्यावधी रुपये आहेत, गाडी बंगला आहेत, अशी मंडळी पण या ठिकाणी येऊन जागा घेते आणि त्या ठिकाणी काजू आंबे लावते आणि तिथं उत्पन्न मिळते आपल्याला. अशाच प्रकारचं एक काजू आंब्यावरती एक ते जमिनीच्या आधाराने त्या काय गोष्टी लोक काय करतील, कशा पद्धतीने काय करावं याचा एक व्हिडिओ आपल्याला येच मंडळी. पण आपण थोडंसं आजीकडून आणखी हे करूया, आणखी व्यवसाय काय करण्यासारखं वाटतं की लोकांनी काय करू शकतात इकडे?
आपल्या लोकांनी, आपली लोक काय करतात मेन, आपल्या ज्या वाडवडिलांनी शेती ठेवली नाही हे आपली लोक विकून दुसऱ्या जातात. आपण लागवड कशी करायची?
बरोबर आहे.
आपण माझ्या म्हणणं आपली जो वाडवडिलाची शेती आहे ती विकू नका, आपली तरुण मंडळीला काही ना काहीतरी आपल्या थोडाफार ठेवावी अशी माझी विनंती आहे अशी.
बरोबर आहे. हा बरोबर. म्हणजे अगोदरच्या लोकांनी राखली म्हणून ह्या पिढीला मिळाली, ह्या पिढीने जर विकली तर पुढच्या पिढीला काय?
मिळाली. मग पुढे काय भेटणार असं असं.
बरोबर आहे.
तेव्हा आपली तरुण मंडळी मुंबई कुठं जाऊ नये, आपली शेती वाटे आहे तिथेच आपण पोट भरावा अशी माझी इच्छा आहे असं. तर.
म्हणजे एक खरोखरच एक आदर्श घेण्यासारखा आहे. आम्ही अचानक इकडे या ठिकाणी आंबे घेऊन आलो होतो आजीला देण्यासाठी आणि योगायोगाने असं लक्षात आलं की ते व्हिडिओ बनवावा म्हणून आम्ही एक जेमतेम असा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी बनवत आहोत. ह्याच्यामध्ये आता जो काही व्हिडिओ झालाय तो मला तर वाटतं खूप छानपैकी व्हिडिओ झालाय आणि माहिती पण. हे बघा मंडळी, आपण आलो होतो देवाऱ्यामध्ये आणि आपण बऱ्यापैकी आपल्याला आजीने या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि खरोखरच कोकणातील तरुणांनी आदर्श घ्यावा असा हा विषय आहे. मंडळी, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपलं जे काही मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ठीक आहे, चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.